नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की 30 नोव्हेंबर हे जवळ येत आहे आणि 30 नोव्हेंबर म्हणजे पेन्शनधारकासाठी एक महत्त्वाची Deadline. तर कशासाठी 30 नोव्हेंबर एक जरुरी आहे? तर 30 नोव्हेंबरला जे काही पेन्शनधारक कर्मचारी आहेत त्यांना आपलं लाईफ सर्टिफिकेट हे कार्यालयात सादर करावं लागतं, त्याच्याशिवाय त्यांना ते पेन्शन मिळत नाही. चला आता बघून आपल्या व्हिडिओकडे आता बघूयात की नेमकं सविस्तरमध्ये काय करायचंय. दरवर्षी जीवन प्रमाणपत्र हे सरकारी पेन्शन कर्मचाऱ्यांसाठी अनिवार्य ठरलेलं आहे. जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची अंतिम मुदत जवळ आली आहे. जर तुम्ही 30 नोव्हेंबरपर्यंत जीवन प्रमाणपत्र सादर केलं नाही तर तुमची पेन्शन ही बंद होते. यापूर्वी पेन्शनधारकांना दरवर्षी जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी ऑफिस किंवा अन्य ठिकाणी जावे लागते. आता मात्र तुम्ही ते कागदपत्र घर बसल्या ऑनलाईन सादर करू शकता. दरवर्षी पेन्शनधारकाकडून जीवन प्रमाणपत्र मिळवण्याचा मुख्य हेतू पेन्शन निधी फक्त योग्य लाभार्थ्यापर्यंतच पोहोचावी आणि कोणीही फसवणूक करून पेन्शन मिळवू शकणार नाही याची खात्री करणे असल्याचे सरकारने सांगितले आहे. पेन्शन सुरू ठेवण्यासाठी हे प्रमाणपत्र महत्त्वाची अट असून जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची अंतिम मुदत ही 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे. मात्र तुम्ही तोपर्यंत जर जीवन प्रमाणपत्र सादर केलं नाही तर तुमची पेन्शन ही बंद होणार. जीवन प्रमाणपत्र सादर करणे ही केवळ औपचारिकता असलेलं प्रमाणपत्र नसून पारदर्शकता राखण्यासाठी सरकारने सुरू केलेली एक आवश्यक प्रक्रिया सुद्धा आहे. यापूर्वी पेन्शनधारकांना जीवन प्रमाणपत्र बँक किंवा पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन सादर करावी लागत होती. तेव्हा रांगेत तासन तास उभे राहावे लागत असे. काही वेळ बऱ्याच चकरा माराव्या लागत असत. यामुळे वृद्ध पेन्शनधारकांचे हाल व्हायचे किंवा त्यांना यायला सुद्धा जमायचं नाही. आता मात्र पेन्शनधारक घर बसल्या मोबाईलवर जीवन प्रमाण पोर्टल किंवा जीवन प्रमाण ॲपद्वारे हे जीवन प्रमाणपत्र काढू शकतात. बँक शाखा, पोस्ट ऑफिस किंवा कॉमन सर्व्हिस सेंटरला जाऊन ऑफलाईन प्रमाणपत्र हे सादर करू शकतात अथवा गुगल प्ले स्टोअरवरून आधार फेस RD आणि जीवन प्रमाण फेस ॲप डाउनलोड करा. पेन्शनधारकांनी त्यांची पेन्शन पेमेंट ऑर्डर म्हणजेच PPO क्रमांक हा द्यावा. आधार क्रमांक, बँक खाते तपशील आणि लिंक मोबाईल सुद्धा द्यावा लागेल. ॲपद्वारे स्कॅनिंगसाठी पेन्शनधारकाच्या चेहऱ्याचा फोटो घ्या. सगळी माहिती प्रविष्ट केल्यास सबमिशन करा. सबमिट झाल्यावर लिंक नोंदणीकृत मोबाईल नंबरवर संदेश येईल. लिंक उघडून तुम्ही तुमचे जीवन प्रमाणपत्र देखील त्यातून डाउनलोड करू शकता.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.